हाय मित्रांनो, मी आलोय घरी आता एवढ्यात. हो का? हो का? दिवस लागलाय मावळा ओके मध्ये. आकाश भाऊ म्हणतोय चल मग कोणा नाही आज. काय करा ते का नाही, कुत्रं गोठमध्ये टांगड्यात आणि काय. चला हडे, कुत्र्याचं बहाणं गेलंय काय? ए आकाश भाऊ, काय चाललंय? जायचंय की, चल की. जाऊ की राव, आम्हाला लय धंदा राहतोय राव. होय अण्णा, काहीतरी मागं लागलं म्हणजे लाग. हा. अण्णा, खाल्ले का नाही शर्टानी?
तुम्हाला हे तर टाकू मला याच्यावर मी टाकू आलं बघ टाका 5 मिनिटं खाते तेवढं.
अरे लिंडी हागत नाही तर मग पवटी टाकतात नुसतं ओलं मानल्यावर का नाही ग?
आलं. वर खाय म्हणजे हे वाळ खावते आहे.
चल ये की इकडे, चल चल. कस काय शर्ट आहे? तगडा माल आहे का नाही? <laughs> हा काला का लय दळण केले तो आता. हाव.
खायला नको होय मग. उपाशी राहायचं का? कुठं बघती तिथे. कुठं आल्यात काय म्हणतात, कुठं आल्यात किड?
किडा आमच्या आकाशानं आमच्या घरात कायमस्वरूपीची ती.
होय का?
हा का नाही आकाश इकडे बघ रे.
आल्या काला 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 का.
हा, कसं आहे? येऊ.
जरा काळच पडलं जरा.
पडून ते काळच असतं मग काय तवा. गोरी तर सगळी दुनिया आहे, आपण तरी काळा नगवाय दिसाय. होय अण्णा? हा, कोणाला वाटतं मी गोरे दिसाव, काळ्याचा प्रकाश कवा दिसायचा? होय आका?
झालं काय तो हरभरा झाला काढून तुमच्या?
मग अण्णा कायला का अण्णा आघाडी होय. अण्णाचा कवा हरभरा फिरभरा काढून ओके झालं. काय झालंय आकाश? आकाश शर्टाला आणून पाक आहे काय? आजारी पडली काय?
शेजारला दोन टायमाची सवय लावायची म्हणजे वरडत नाही.
का सर्दी खोकला का गच्चा तोडतय?
सकाळच्याला दणकावून टाकायची शेवटी एखादा बारा आणि चार ह्या टायमाला तीन चार आपण गायला खातात त्या टायमाला दणकावून टाकायचं.
होय. हा हा.
असं होय.
दोन टाइम टाकलं का नाही ओरडत नाहीत काय नाही.
आलो.
सारखं टाकलं का नाही तुम्ही जायचं एका बारच्याला आपण गेलो कुठतरी हाय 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 करीत बसलं
होय.
हे आकाश भाऊला अनुभव आहे बरं का.
काय करायचं?
नाही नाही, दुपार काय मी
आकाश भाऊच्या घरी मोठी टीम आहे. होय आकाश भाऊ, त्यामुळे माहिती त्याला.
हा.
आकाश भाऊ दौरा कधी पुण्याला?
उद्या सकाळी आहे.
8च्या गाडीने का दुपारनं?
11ला.
11ला बाई. गाड्या कमी केल्यात काय रे पुण्याच्या?
हा, 7ला, 6ची 7ला येते वाटते तेवढी आणि डायरेक्ट 11ला परत गाडीच नाही.
हा
मधल्या 10च्या 9च्या गाड्या बंद केल्या सगळ्या.
हा हा. आला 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 आला. बंद करून टाकल्या होय.
महामंडळ जरा धोक्यात आलं.
कोंबडीला तर रस्त्यावर उचकी लागते का काय कोणास
काय नाही, तिला रोग झालाय तसला, मुंडी मुरगळ्या रोग आहे ती.
मुंडी
हा, 10-15 दिवसात मरते त्यांनी ती कोंबडी, खरंच म्हण.
खरं
मुंडी असं मुरगळून मरती.
हड.
तुमची ती एकदा मिली होती बघ.
हा हा,
कोण हाणतो रे?
तयात बसल्या तर सोन्यान मी तर हॉस्पिटल मध्येच जावं लागेल तिथल्या पाण्यात बसल्या.
आला का
होय सोन्या,
मी तर लवकरच जाईल, मी तर बसायच्या आधीच जाईल म्हणलं.
होय का तेवढं होय.
आकन कोंबड्याला खायला टाकलेलं.
चला मित्रांनो, आबा कसं काय झालं करते दाव तुम्हाला एकदा झलक. तुम्ही म्हणता ना आबा झाडतोय लागा, तू कुशाल व्हिडिओ काढतोय. एक झलक दावण्याचा प्रयत्न. होय आबा. हो हो का आबा इकडे झाडण काढ. ओके, मकवान आणा.
कुठं जायचंय होय? होय, पण काय
अहो नुसतं तोडून आणायचे की मोडलंय म्हणे. हा, नुसतं तोडून आणायचं. जातो आता आम्ही दोघं. ए सॉरी, ट्रॅक्टर घ्या आहे ना घरी जलनावाला? कुठं दादाचा घरी काय तुमचा ट्रॅक्टर?
काय करायचं?
मकवान आणायला
आपलं नाही काय?
आपला न्यायचा पण त्याला हो, त्याला बिग बाहेर आणायचं आहे की नाही? होय आबा.
मग आपलं तर नाही
या या या. काय विशाल राव, तुम्ही लांब लांब फिरताय. आव
बाबा, दार का गाड्या तुम्हाला कंबर दुखते.
काढतो की मग तेवढं ती ही करा, मागचं ती शेणवाडा तेवढं ती गाई घाल.
पुढं बाहेर काढल्या राहणार होतं.
बरं बरं, काढा गुरु बाहेर मग. तर का विशाल सरांची एंट्री झाली. काय म्हणता सर, गाडी कुठं थप्पी लावली कुठं?
फोटो उजड टाकली, पांढरी लाईट टाकली का?
होय, पांढरी नाही लाईट टाकली, तिची बॅटरी टाकली का नाही विशाल?
लाईट बी टाकली.
लाईट सुट टाकायची. विशाल म्हणला कडकच करून टाकू गाडी, आणता सुट्टी द्यायची नाही का नाही?
रंग द्यावं.
का नाही विशाल? विशाल कडक नियोजन करतोय. काही जायचं का मकाना?
कुठं
चल की.
तुम्हीच तुमचं उरका, आमचं कवाचे 5 येऊन बसलोय.
सोन्या महिना आजच व्हिडिओ होय नाही आणि कवा जायचं होय?
तुमचं पंगाळ खायला काय करायचं?
चांगला ट्रेंडिंगला येईन का?
करमळकर सगळ्या कसं गावात
मग हवाच होत असती.
सगळ्याला बघत असं माझं.
त्याचा अपमान केला का तो काय? हा मित्रांनो, आकाश बाबा बांधतात बारा. आम्ही बघाव का काकरे किती बांधले. सुट्टी नॉट करा आकाश. त्या पुढची पिनत ना घेऊन.
हे असा ट्रॅक्टर आहे. वरून शिटावून बघ बरं, पिन कुठे? पिन दिसत
काय तसं झालंय आता.
पिन गवती तिथं असन खाली बघ. पिनाच्या पट्टीत नवून घ्यायचं फक्त बस.
हाय हाय गहू.
नका दिसन. वळून घे, माझ्याकडे टाक.
ए, सरळ कर ना,
हा, निवडून टाक.
अरे.
कुठं टाकतोय?
हो, किती दे, दे. वर. थांब, आलो, थांब.
कसलं गुतीवलंय रे वडा नाही. तिरकं झालंय का थोडं?
अरे, पट्टी झाली.
फिर एक थोडी पट्टी बस. लय लय बी डेली करू नको. ये इकडे, चल वाडाय.
केली अशी.
ये वाढायला.
आलो.
चलो. पाय देऊ नको खाली, पाय देऊ नको. मोडून लाकूड म्हणलं होतं मग तर. थांब, मी मोबाईलच बंद करतो, व्हिडिओ बंद करतो, परत काढतो. हाय मित्रांनो, आम्ही चाललोय घरी. ओके मध्ये हा का सांगाय आता इमली तिथं घेतात खायला. मागच्या सकाळी काढल्यात. फ्रेश मध्ये चाललोय घरी आता. आज खूपच लोड पडलेला आहे ट्रॅक्टर मध्ये. कसं नियोजन आता नियोजन. असं झालाय अंदाज. दिवस मावळून गेलाय. म्हणलं परत काढणं नाही होतो का इमली खातोय. ओके मध्ये. राऊतपूरची हिरीचा बल बघा. हो का? कसं आहे? ते वाघधरी कंपनीचं रान आहे, नांगरून टाकलंय पद्धतशीरमध्ये. हे आपण टाकी टाकी लवर आहे, टाकी लवर. चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर मी करू का हेडी येणार आता. तुम्हाला मग काय धावण्यात मजा नाही. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय, भेटू सकाळ.